नमस्कार मित्रांनो, या जेवायला.
या जेवायला.
आजचा मेनू आहे, काय मेनू बायको?
चिकन खिचडी.
चिकन खिचडी.
खिचडी. चिकन खिचडी ही आमची स्पेशल.
पण त्यात पीस तर दिसतच नाही.
नाही, मला पीस नाही पाहिजे म्हणून मी पीस नाही घेतले. तरी एक तुम्ही बोलत नाही, हे बघा घेतलंय.
हां.
तर हे आम्ही बनवलेली झटपट चिकन खिचडी आहे, पण ही करपली जराशी.
बायकोची फरमाईश होती की चिकन खिचडी बनवा. आज स्पेशली बायकोसाठी बनवली मी. प्रयत्न केला बनवायचा. बायकोला आवडते की नाही काय माहिती. बायको, जरा खाऊन सांग जरा कशी झाली.
टेस्टी झाली.
टेस्टी झाली ना?
बनवतो टेस्टी म्हणून तर सांगितलंय ना.
अच्छा.
तुम्हाला वाटतं मी काम चुकारपणा करते म्हणून तुम्हाला सांगते बनवायला. हा.
खूप बायकोचं असं म्हणणं आहे, चांगली झालेली. तुम्ही ह्याच्यावर कमेंट कमेंट करा मित्रांनो.
आणि चिकन खिचडीचे झटपटवाली बिर्याणी टाईपच लागते ही. एकतर्फी बिर्याणीच आहे ही. पण आम्ही ह्याला चिकन खिचडी बोलतो कारण कुकरमध्ये करतो ना. दोन शिट्ट्यामध्ये. म्हणून ह्याचं नाव चिकन खिचडी आहे. इथं बिर्याणीच असते.
तर चला मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
आमच्या चॅनलला ग्रो करा.
ओके.
या जेवायला.